हिला भेटायला आले असेल, मैत्रीण आहे ना हिची.
तुमचीच मैत्रीण. दोडके ज्यांना धावके आणा.
दोडके जाणार आवके आणा चॅनल वरती तिकून बोंबालतय.
ये घर तुमने बनाया है?
का ग ए सुमडी शिरत का ग माजरी झाले.
तेरे बाप का
चैत्रालीनी चांगली सरबत आणायला, तिला सरबत घेऊन चाललोय.
आणि आमचा बड्डेचा अजून ठेवला, कारण की अजून मम्मीचा पण बड्डे बाकी आहे. आणि इकडे आहे ना यावे आणलेला ज्यूस, मी यावर आता पिला, आता येऊ घेतलाय पिवाला. आणि हे इकडं बसला आणि टॅप बघत सेजल करता शाळेत जावायला तयार आहे. नुसतं भाकरी मी इथं बनवलं ठेवला, पप्पांना चाय. तुम्ही घ्या गप. आणि इकडे आहे ना जवळ होते तोपर्यंत मी घेतलाय गाजर खावायला सोलून बघून. आणि पप्पा इकडं तिकडं त्या सगळा ठेवलाय, फेडवं काढलाय. आणि इकडं जो मला पेन पाहिजे होता तो मी डिमार्टशी आणलेला. आणि मम्मी आहेत नाही की तर रक्तात शिंगा उकडत, तोपर्यंत मी खाते चटाका पटाका. Hello guys, good morning. तर आमचं सकाळ झालेलं आहे आणि हे इकडं बसलं आणि टॅप बघत सेजल करता शाळेत जावायला तयार आहे. आणि मम्मी इकडं हॉल बेडिंग करतात मम्मीचं साड्याला. आणि आमचा बड्डेचा अजून ठेवला, कारण की अजून मम्मीचा पण बड्डे बाकी आहे. तो बड्डेचं नाव तसंच ठेवलं, तर फुगं फुटून फुटून जातीनच. आणि लेंगा आणि मी घेतलाय इकडं चकली खायला. आणि मी नाही ना इथं ठेवला इथं भात आणि मम्मी बनवलेली इथं वाव आहे. अजून इकडं पण ती वाव आहे. आम्ही काय नंतर अंडा बिंडा खाऊ. इकडं सेजलताई मम्मी पप्पांना वाव केले, तोपर्यंत ती भांडी आहेत मम्मी घेते घासून. तर चलो बाय बाय.
ये मनी म्याव, ये घर तुमने बनाया है?
का ग ए सुमडी शिरत का ग माजरी झाले.
तेरे बाप का है क्या?
सुमडी घरान शिरलेली बघ ती. समजून पण दिला नव्हता, घरान शिरली तरी.
मी तेच बोलतोय, बरोबर खालीच ती मच्छी.
हिला भेटायला आले असेल, मैत्रीण आहे ना हिची.
तुमचीच मैत्रीण ते तुमची बहिणीच.
बहिणीस आशूला बोलली बघ. आशूला आता सांगा ना मी.
नाही तर खोबऱ्याची बर्फी घेऊन आलो आणि आणि आपण खावला खातो.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. तिकून बोंबालतंय आणि मी निघलो आता खारघरला, जरा मला काम आहे. तर तिकडून येता आणि हिला काहीतरी खायला पण यांच्या सरबत. हे कशा आली बघा.
ना दोन्हीपैकी एक.
ती पिल्ले आणले तर नको.
चलेगा चलेगा, हम आता है, चलो बाय. जसा की कुठं पाकिस्तानमध्ये फिरायला चालले हो <laughs> शेंडे. चल येतोय मी, बाय.
लवकर या.
हो रे बाबा.
जल्दी जल्दी आना, दौड़ के जाना, धाव के आना.
दौडके जाना, धावके आना. चल मी येतोय, बाय.
बाय. फोन करा मग मला.
चालू फोन करतो तुला. मी खारघरशी येत होतो इकडून आणि चैत्रालीनी चांगली सरबत आणायला, तिला सरबत घेऊन चाललोय. मी मला लिंबूची पण घेतले. चलो.
आणि इकडे आहे ना यावे आणलेला ज्यूस, मी यावर आता पिला, तर येऊ घेतलाय पिवाला खायला.
आताच मर्डर केले मच्छरचा.
शी. आणि यावी पण लिंबू सरबत पिला, आता मी घेते यो पिऊन. आणि एक येतात ना 4-5 भाकरी टाकायच्या म्हणून तर मम्मी नुसतं भाकरी मी इथं बनवलं ठेवला. पप्पांना चाय, तर मी देते चाय तेव्हाला. इथं आमच्या भाकरी होतानाच. आणि इकडे आहे ना मम्मीची भाकरी झाल्याची नंतर जराशी जी भांडत ना ते मी घेते आता पटक्यान घासून. तर चलो. आणि इकडे आहे ना याच्या मी ब्रश नंतर ते नख हे करायला घेतलाय, त्याच्यावर टाकला शॅम्पू वगैरे सगळा, बेकिंग सोडा, लिंबू आणि बसलं गरम पाण्यात पाय भरून. इकडे मी नेल पण रिमूव्ह केले, तिकडं त्या सगळा ठेवला आहे, फेडवं काढलं. आणि इकडं जो मला पेन पाहिजे होता तो मी डिमार्टशी आणलेला, तो मिनीवाला वेबी, तो मी घेतला आहे. आणि इकडं सेजलताई बसल्या, काय घेता बघतो कसा दिसतोय. हुशार हुशार पोरे. इकडे आहे ना म्हणजे कांदा आणि मिरची कापून घेतली, कारण की मला बनवायचं आहे जवळ. आणि मम्मी आली आता वांग्या घेऊन, वांग घेऊन, वांगे गलती से बोल गई रे बाबा.
वांग्या घेऊन.
तर वांगे कापते मम्मी, सुकत ना.
मला माहितच होता, नाटक करायला लागले कुणी माझी बायको.
घ्या ना वरती कालो काही नाही तरी डोलन झोपला. घ्या घ्या गप.
तू का तर?
आणि मी घेते आता वांगा पण कापून. तर चलो. आणि मी वांगा आहे ना तो नंतर कापेन. इथं मी कांदा टमॅटो पण घेतला कापून आणि इथे ठेवला. तर जरा गरम पाण्याने जवला एक इथे घेते पण मला कांदा वगैरे मारून घेते. आणि इकडं चटाका पटाका पण खाते. आणि इकडे आहे ना जवळ होते तोपर्यंत मी घेतला गाजर खावायला सोलून बघून. आणि पप्पा इकडं हॅलो.
आता यांची मी कापायला नाही नको म्हणा जे.
तुला का?
आणि मम्मी नाही की तर रक्तात शेंगा उकडत, तोपर्यंत मी खाते चटाका पटाका.
मग दाखवतो पण पटाका पटाका बरोबर.
आणि आत्ताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला आणि मी घेते भांडी घासायला आणि एक इथे लावते सोनारच्या मम्मीला फोन. तर चलो, मी आहे ना आताच फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.